नमस्कार. नंदुरबार जिल्हाधिकारीपदी डॉक्टर मिताली सेठी यांची नियुक्ती. डेंटिस्ट ते सनदी अधिकारी असा एक प्रवास. नंदुरबार येथील जिल्हाधिकारीपदी वसंतराव नाईक राज्य कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था वनामतीच्या नागपूर येथील संचालक डॉक्टर मिताली सेठी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दिनांक नऊ ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांची नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या महानगर आयुक्तपदी बदली झाली आहे. त्यांचा पदभार अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. गेल्या सतरा दिवसांपासून नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रतीक्षेत होता. तर मिताली सेठी यांचा जन्म पंजाबमधील जालंधरचा. सामान्यांसह समाजातील दुर्लक्षित घटकाला सेवा प्रदान करण्याच्या हेतूने त्यांनी वैद्यकीय क्षेत्रात जाण्याचा निर्णय घेतला. प्रथम अमृतसर येथून बॅचलर ऑफ डेंटल सर्जरीचे शिक्षण घेतले. नंतर चेन्नई येथील वैद्यकीय महाविद्यालयातून दंतशस्त्रक्रियेमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतले. त्यानंतर पुदुच्चेरी येथे ऑर्थोडेंटिस्ट म्हणून काम केले. मात्र समाजाप्रती असलेली आत्मीयता त्यांना स्वस्थ बसू देईना. दंतचिकित्सक म्हणून चांगला पगार देणारा व्यवसाय सुरू असताना देखील प्रसिद्ध समाजसेवक डॉक्टर अभय बंग यांच्या गडचिरोली येथील निर्माण उपक्रमात त्या सहभागी झाला. येथे त्यांच्या विचारांना कलाटणी मिळाली. येथूनच त्यांनी शासकीय सेवेत जाण्याची कल्पना सुचली. माहेर आणि सासर अशा दोन्ही कुटुंबांची मनधरणी करीत त्यांनी यू पी एस सीची तयारी केली आणि तिसऱ्या प्रयत्नात परीक्षा उत्तीर्ण केली. दोन हजार सतरामध्ये त्या सनदी अधिकारी म्हणून सार्वजनिक सेवेत रुजू झाल्या. अधिकारी होण्यापूर्वी त्यांनी निश्चय केल्यानुसार सेवेतील आपल्या पहिल्या नियुक्तीसाठी त्यांनी मेळघाटातील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाला पसंती दिली. पुढे चंद्रपूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्या काम करीत होत्या. जिल्ह्यातील पढाई बी सफाई बी या ब्रीद वाक्याअंतर्गत मुलांच्या आरोग्य व शिक्षण व्यवस्थेत सुधारणा घडवून आणण्यासाठी त्यांनी प्राधान्य दिले. जानेवारी दोन हजार तेवीसपासून त्या वसंतराव नाईक राज्य कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था वनामती नागपूर येथील संचालकपदी कार्यरत होत्या. वीस ऑगस्ट रोजी राज्य शासनाने I A S अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश काढले. त्यात डॉक्टर मिताली सेठी यांची नंदुरबार जिल्हाधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ते लवकरच आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारणार आहे. K T N news network, Nandurbar.